नमस्कार, कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि अशातच रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात एकूण 9 उमेदवार उभे आहेत आणि त्या 9मध्ये अपक्ष उमेदवार शकील सावंत हेही उभे आहेत. आपणासमोर शकील सावंत आपली प्रतिक्रिया देत आहे. शकील भाई, तुम्ही उमेदवार आहात, काय सांगा?
मी एवढं बोलू शकतो तुम्हाला की कोकणाचा विकास नाही झाला आहे, त्याच्यासाठी मी आज इलेक्शनला उभा राहिलो आणि आपल्याला सर्वांना मिळून एक कोकणाचा चांगला विकास करायचा आहे. आज अशी परिस्थिती आहे की एक आई वडील आपल्या मुलांवर 10 लाख रुपये संपवतात, पण 10 हजाराची नोकरी नाही आहे. स्मॉल स्केल इंडस्ट्रीज तर आहेतच नाहीत. मग का नाही आपण एक चांगलं टुरिझम करू शकतो, इथं पर्यटक वाढवू शकतो, ठेल्यावाल्याला धंदे भेटतील, रिक्षावाल्याला धंदे भेटतील, दुकानवाल्याला धंदे भेटतील. जे CRZ आहे ते आपल्याला काढायला पाहिजे आणि क्रिस्टल बीच आहेत आपल्याकडं, चांगले हॉटेल पाहिजे. पण त्याच्यासाठी पहिले आपल्याला रस्ते बनवायचे. आज एवढी खराब परिस्थिती आहे रस्त्याची, 14 वर्ष झाली मुंबई गोवा हायवे आजपर्यंत बनतोय. विमानतळ बनवू शकतो आपण, चांगले टर्मिनल क्रूज करू शकतो. एक क्रूजवर 3 ते 4 हजार लोक फिरायला येतात आणि एक फॅमिली आली तर खिशात 10-15 हजार रुपये तर घेऊन येतो. ते बाजारात फिरल्यानंतर एक 10-12 हजार रुपये ते संपून जातील. तर असा आपल्याला व्यवसाय वाढवायचा आहे इथं कोकणाचा. आणि कोकणाच्या जनतेनं मला ह्यावेळी माझ्या माईकवर 9 नंबर बटनवर दाबून आपल्याला कोकणाचा विकास करायचा आहे.
तुमचे हे जे काय प्रकल्प आहेत हे चांगले दिसत आहेत, पण या प्रकल्प यशस्वी होण्यासाठी आणि विजयी होण्यासाठी 14 लाख मतदारांपर्यंत तुम्ही कसे कसे पोहोचणार?
सोशल मीडिया, आम्ही तर घरघर जातोय आणि न्यूजपेपर, जेवढे पण लोकल न्यूजपेपर आहेत त्याच्यामध्ये आम्ही ॲड टाकतोय, त्याच्यामध्ये बातम्या तर येत आहेतच. आणि सोशल मीडिया, आज सोशल मीडियावर आम्हाला चांगले व्ह्यूज भेटत आहेत आणि कॉमेंट्स पण चांगले भेटत आहेत की सावंत साहेब तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही निवडणूक लढवताना तुमच्यासमोर कुणाचं आव्हान असेल?
विनायक राऊत, राणे. पण तुम्ही 4 जूनला चांगला रिझल्ट बघणार आणि चांगली घासाघास चांगली होणार.
तुमची घासाघास कोणाबरोबर?
विनायक राऊत आणि राणे बरोबर, दोनांबरोबर.
म्हणजे तिघेही सोबत चालणार?
हो, तिघं सोबत चालणार आणि मी निवडून येणार.
तुम्ही निवडून येणार?
100% येणार.
100% ना लोकांची कोकणाची जनता यांना समजलं आहे की कोकणाचा विकास झालेला नाही आहे आजपर्यंत. एवढा पाऊस पडून कोकणामध्ये पाणी नाही आहे, रस्ते चांगले नाही आहेत, हॉस्पिटल चांगले नाही आहेत, नोकऱ्या नाही आहेत, व्यवसाय खराब आहे सर्व. आणि जनता समजली आहे आता. आणि जनता ह्यावेळी 4 जूनला चांगला रिझल्ट देणार शकील सावंत.
महायुतीमध्ये जे तिकिटाचं वाटपामध्ये जे रस्सीखेच होती त्याचा अंतर्गत तुम्हाला फायदा काय होणार का?
नाही, काही नाही, दोघं सेम होते.
नाही, तुम्हाला काही मदत होऊ शकेल का?
नाही, मदत जे देणारे ते देतील, नाही देणारे नाही देणार, पण जास्तीत जास्त मला मतं भेटणार एवढं मी सांगू शकतो.
हे होते अपक्ष उमेदवार शकील सावंत. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदर.